काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेरच्या थोरात कारखान्याची यंदाची पंचवार्षिक निवडणूक रंगतदार होण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. संगमनेर तालुक्यातील महायुतीच्या कार्यकर्त्यांनी ही निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली आहे. आमदार अमोल खताळ यांच्या उपस्थितीत संगमनेरमध्ये कार्यकर्त्यांच्या बैठकीचं आयोजन केलं होतं. तर या बैठकीत शेतकरी सत्ता परिवर्तन पॅनलची घोषणा आमदार अमोल खताळ यांच्या उपस्थितीत झाली. यावेळी या बैठकीला आमदार अमोल खताळ, वसंत गुंजाळ, संतोष रोहम, दादा पाटील गुंजाळ, डॉक्टर अशोक इथापे यांसह कार्यकर्त्यांची हजेरी होती. संगमनेरचा सहकारी साखर कारखाना हा शेतकऱ्यांचा आहे. मात्र काही जणांनी त्याला प्रायव्हेट लिमिटेड करून ठेवल्यामुळं कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव ही निवडणूक लढवणार असल्याची घोषणा आमदार अमोल खताळ यांनी केली आहे.
आपल्या पॅनलचं नाव साहेब, तुम्ही सगळ्यांच्या सहमतीने शेतकरी सत्ता परिवर्तन पॅनल, तर तुम्ही जो निर्णय घेणार तो मला सगळ्यांना मला मान्य राहील आणि तुम्ही सगळ्यांनी बी मान्य करा अशी माझी आपल्या सर्वांना विनंती राहील. 5 जणांची आपण एक टीम बनवूया. ते 5 जण ज्येष्ठ मार्गदर्शक राहतील, त्यांच्या सूचनेनुसार आपल्याला सर्वांना काम करायचं आहे. त्यामुळं आताच्या बाकीचे जे आहेत, जे काही मुद्दे आहेत, तुमच्या कारखान्याचा असेल, तुमच्या शिक्षण संस्थेचा असेल, सभासदांना ऊस उत्पादकांना कशा प्रकारे नागवलं गेलं, कशा प्रकारे ऊस नेऊन चाललं, हे आपल्याला ज्यावेळेस प्रचाराची रणधुमाळी सुरू होईल त्यावेळेस ते मुद्दे आपण बाहेर काढूया. पण तोपर्यंत माझ्या आपल्याला प्रत्येक उमेदवार मतदारापर्यंत पोहोचण्याचं काम हे तुमचं आमचं सगळ्यांचं आहे. तर ज्यांनी त्यांनी त्यांच्या त्यांच्या गावातले उमेदवार जे मतदार आहेत याद्या आपल्यापर्यंत आल्या तर त्या मतदारांना संपर्क साधा. ज्या पद्धतीने आता समोरच्यांना त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि सभासदांचा सुद्धा आपल्याला जो काही प्रतिसाद मिळतो, त्यांचं म्हणणं आहे, भाऊ तुम्ही पॅनल उभा करा, निवडणूक आम्ही हातात घेतलेली, ज्या पद्धतीने तुमची विधानसभेची निवडणूक या संगमनेर तालुक्यातील मायबाप जनतेने हातात घेतली होती, त्या पद्धतीने सुद्धा कारखान्याची निवडणूक ही सभासदांनी हातात घेतलेली. त्यामुळे आपला विजय निश्चित आहे. आपण संगमनेरमध्ये या विधानसभेपासूनच्या सर्व निवडणुका या फक्त विजयासाठी लढतो, त्यामुळे आपला विजय निश्चित आहे. आपल्या सर्वांना पुन्हा मी विनंती करेन का सभासदांपर्यंत पोहोचा. त्याच्यातून जे इच्छुक आहेत त्यांनी गुंजाळ साहेब असतील, संतोष भाऊ असेल, डॉक्टर इतापे वैभव असेल, ज्येष्ठ सर्व असतील, त्यांच्यापर्यंत नावं द्या. त्याच्यासाठी जे कागदपत्रांना पूर्तता लागतील ते करून घ्या. आपल्याकडे कालावधी कमी आहे. मी सुद्धा जिथं जिथं ज्या वरिष्ठांच्या सूचना येतील, आपले जे 5 कोर्टी मेंबर राहतील यांच्या ज्या सूचना येतील त्यानुसार आपण आपण रूपरेषा कार्यक्रम ठरवूया.
जे काही आता निवडणूक लागलेली संगमनेर सहकारी साखर कारखान्याची, यासाठी सर्व महायुतीचे पदाधिकारी व आमचे जे कारखान्याचे सभासद आहेत त्यांची इच्छा आहे की एक संगमनेरमध्ये सुद्धा कारखाना निवडणूक लढली गेली पाहिजे आणि मोठ्या ताकदीने आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहे. आणि मला विश्वास आहे या सभासद जो संगमनेर सहकारी साखर कारखाना आज प्रायव्हेट लिमिटेड कंपनी म्हणून बनलेला आहे, तर तो जो शेतकरी व सभासदांच्या मालकीचा आहे तो पुन्हा त्यांच्या ताब्यात देण्यासाठी आम्ही पुढाकार घेत असून लवकरच आमचा पॅनल सुद्धा त्यामध्ये तयार होऊन आम्ही निवडणूक लढतोय. नाही, सभासदांना मी या निमित्ताने एवढंच आवाहन करेल का सभासदांनी मागील कित्येक वर्षापासून संगमनेर सहकारी साखर कारखान्याचे खरे सहकाराचे जनक कोण आहे, संस्थापक कोण आहे हे सर्व संगमनेरला माहिती आहे. आणि मी सभासदांना हेच आवाहन करेल का जे कॉलेज आपल्या सभासदांच्या मुलांसाठी बनवलं गेलं होतं, पण त्या ज्या पद्धतीने त्या सभासदांच्या मुलांना तिथं नागावलं गेलं, ज्या पद्धतीने त्यांची आर्थिक तिथं लुटमार केल्या गेली, ऊस उचलताना सुद्धा छोट्याशा गावातील किरकोळ कारकोळ तक्रारीवरून त्या शेतकऱ्यांचा 18-18, 19 महिने 20 महिने ऊस उचलला गेला नाही. शेतकऱ्यांना वेळोवेळी जो त्रास देण्याचा प्रयत्न झालाय तो सर्व शेतकरी सभासदांच्या लक्षात आहे. त्यामुळे माझी सर्व सभासदांना विनंती राहील, हा कारखाना तुमच्या मालकीचा आहे, हा तुमच्याच मालकीचा राहिला पाहिजे. यासाठी तुम्ही आमच्या बरोबर आमच्या पाठीशी निश्चित उभे राहाल व या कारखान्याची मालकी जी आहे ती तुमचीच राहणार, यासाठी आम्ही प्रयत्न करतो व मोठ्या संख्येने आम्ही तिथं निवडून येऊन कारखान्यामध्ये पुन्हा एकदा सभासदांचा शेतकऱ्यांच्या मालकीचा तो कारखाना त्यांच्या ताब्यात देतो.
मयत सभासदांची संख्या 3000च्या पुढे आहे. त्यांच्यावर जातीने लक्ष ठेवण्याची मागणी कार्यकर्त्यांनी केली. प्रत्येक गटातून महायुती सभासद उभे करून ही निवडणूक लढवणार असल्याची घोषणा कार्यकर्त्यांनी आमदार अमोल खताळ यांच्याकडे केली. आगामी काळामध्ये संगमनेर साखर कारखाना निवडणूक ही माजी मंत्री बाळासाहेब थोरात आणि महायुतीचे आमदार अमोल खताळ यांच्यात रंगतदार होईल हे या बैठकीवरून स्पष्ट झालंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.